या ठिकाणी होत आहे. ध्वजस्तंभाकडे राजेश सोनवर, प्रवीणजी सुरडकर साहेब, राष्ट्रगीत. उद्देशिका वाचन करणार आहोत. मी सर्वांना पथसंचलन मान्यवरांना मानवंदना देत असताना बँड पथक गणेश कांबळे, गणेश कराळे बँड नेतृत्वाखाली शिवाय या ठिकाणी संपन्न होत आहे. या प्रजासत्ताक सोहळ्या कमांडर यांना विनंती करण्यात येते की साहेब उपविभागीय कृषी अधिकारी मुख्य अधिकारी बासरी वादना सर्व मान्यवरांना विनंती आहे की बापू.
बापू प्रशिक्षक यांनी कृपया.